जनशक्ती न्यूज जनतेसाठी जनतेसोबत काहीतरी आता त्याचं सगळं गेलंय म्हणजे ले चार लेकर आहेत चार वर्षाखाली मुलगा गेलाय आणि आता ही दुसरा मुलगा पण गेला आम्हाला काही सुद्धा करणार आम्ही दोनच्या दोन, दोन पोराशी गेले तिन्ही लेकर माझी इच्छा नव्हती पण मला फाशी घ्यायला भाग पाडलं अशी चिठ्ठी लिहून आनंद दादाराव शिंदे वयवर्ष छत्तीस राहणार दमाणी नगर सोलापूर या तरुणाने मावशी शहाबाई जगताप यांच्या घरी जाऊन आत्महत्या केली आहे ही घटना मंगळवारी उघडकीस आली या प्रकरणी आत्महत्येच कारणीभूत ठरल्याप्रकरणी अरुण रोडगे आणि शकलेश जाधव यांच्यावर सलगरवस्ती ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय अशी माहिती पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे यांनी दिली आहे मृत आनंद हा नगर येथे वास्तव्यास होता तो मंगळवारी दुपारी मावशीकडे आला त्यावेळी घरात कोणी नसल्याने त्याने छताच्या वाशाला दोरीच्या साह्याने गळपास घेऊन आत्महत्या केली ही घटना मावशी घरी आल्यानंतर उघडकीस आली त्यापूर्वी त्याने लहान डायरीच्या काही पानांवर चिठ्ठी लिहिली असून यात त्याने दोघांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचं सांगितलंय त्याच्या पश्चात आई वडील पत्नी दोन मुली वहिनी असा परिवार आहे माझं नाव अंजना दादाराव शिंदे ती माग आ, केले, तसा केले, ते काई तर सहा महिन्याखाली खाली भांडण झालं त्याला खूप मारलं होतं त्यांनी अं हिकड सात रस्त्याकडं आणि परत एकदा लकी चौकात तेव्हापासून म्हणत होता त्यांनी असं केलं तसं केलं म्हणून अरुण रोड आणि ते शकली जाधव काहीतरी काय शकली जाधवच हा त्यांनी हे केलं होतं बघा त्याला त्यामुळं मग त्यांचं काहीतरी हे केलं गुन्हा दाखल करूनच मग मला मा बॉडी आमची पाहिजे काय तर त्यांचं त्यांचं काय झालं होतं काय माहिती ते काही सांगितलं नाही पण असं मला खूप मार सांगितलं लय मार लागलं होतं त्याला मार माग तिथं झालं परत ह्याच्यात पण लखी चौकात पण दोनदा म्हणजे तक्रार झाली त्यांची हा चिठ्ठी सापडली की त्यांचे नाव लिहून सही करून त्याने हे केलं चिठ्ठीत काय नाही ते दोघांचे नाव लिहिलेलं आहे आईबा वडिलांना माफी मागतो म्हणून मी असं करून ते केलं मुलीचं नाव घातलं मुलीला तेवढं ही करा एवढंच केलंय त्यांनी मागणी काय नाही त्यांचं काय करा ती करून आमच्या त्याशिवाय बॉडी घेऊ देणार नाही काहीतरी आता त्याचं सगळं गेलंय म्हणजे चार लेकर आहेत माझा चार वर्षाखाली मुलगा गेलाय आणि आता ही दुसरा मुलगा पण गेला आम्हाला काही सुद्धा हे नाही सध्या काय करणार आम्ही दोनच्या दोन पोराचे गेले तिन्ही लेकर काय करायचं सांगा या सांगितलं फक्त त्याने म्हणला होता खूप मारले पोरांनी मारलं होतं त्याला बसा तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला होता म्हणजे त्यावेळेस त्यांच्यावरच दोघांना अरुण रोडगे आणि आपलं याच्यावर एकावरच केलं वाटत ते शकील जाधव अखिल जाधव का काही शकली जाधव त्यांच्यावर त्यावेळेस तेच भांडण मारहाण केल्यामुळेच त्याला ते झाल्याशिवाय म्हणजे आता बॉडी आता मुलगा तर गेला म्हणजे बॉडी काय आम्ही हे करणार काहीतरी त्याच हे करायलाच पाहिजे कारण काय काय तर तुम्ही वरन काहीतरी कारणावर भांडण झाल्या एवढं असते का म्हणजे <laughs> <laughs> <laughs>